भारताच्या आयटी क्षेत्रासाठी धोक्याची घंटा, नोकरीच्या बाजारात खळबळ. नमस्कार, मी वसुंधरा फांडके lokvrutta Newsमध्ये आपलं स्वागत करते. भारताचे माहिती तंत्रज्ञान म्हणजेच आयटी क्षेत्र, जे एकेकाळी देशाच्या आर्थिक प्रगतीचा कणा मानलं जात होतं, सध्या एका मोठ्या आव्हानाला सामोरं जावं लागत आहे. भारताच्या आर्थिक यशामध्ये या क्षेत्राचा वाटा फार मोठा आहे. विसाव्या शतकाच्या सुरुवातीपासूनच आयटी कंपन्यांनी लाखो तरुणांना रोजगार दिला, ज्यामुळं देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनात म्हणजेच जी डी पीमध्ये वाढ झाली आणि जागतिक स्तरावर भारताची ओळख एक तंत्रज्ञान आधारित देश असा निर्माण झाली. दोन हजार चोवीस पर्यंत हे क्षेत्र सुमारे पन्नास लाख लोकांना थेट रोजगार देत होतं, देशाच्या जी डी पीमध्ये सात टक्के योगदान देत होतं आणि सेवा क्षेत्रांच्या एकूण निर्यातीपैकी अर्ध्याहून अधिक वाटा उचलत होतं. मात्र अलीकडच्या काळात परिस्थिती बदलत आहे. जगातील सर्वात मोठ्या आयटी कंपन्यांपैकी एक असलेल्या टी सी एस म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसनं सुमारे बारा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळं संपूर्ण देशाच्या नोकरीच्या बाजारात खळबळ उडाली. कंपनीनं या निर्णयामागे स्किल मिसमॅच हे कारण दिलं असलं तरी या घटनेकडं अनेक जण तंत्रज्ञान आणि विशेषतः आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयच्या वाढत्या प्रभावाचा परिणाम म्हणून पाहत आहे. ए I, machine learning आणि ऑटोमेशनच्या प्रगतीमुळं अनेक पारंपरिक आयटी नोकऱ्यांवर संकट आलंय. एकेकाळी सॉफ्टवेअर टेस्टिंग, डेटा एंट्री आणि कोडिंग सारख्या कामांसाठी मोठ्या मनुष्यबळाची गरज होती. पण आता ए आय आधारित टूल्स ही कामं अधिक जलद आणि अचूकपणे करू शकतात. यामुळं ज्या कर्मचाऱ्यांकडं नवीन तंत्रज्ञान शिकण्याची आणि आत्मसात करण्याची तयारी नाही, त्यांच्या नोकऱ्या धोक्यात आल्यात. टी सी एस सारख्या मोठ्या कंपन्या त्यांच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ करण्यासाठी आणि खर्च कमी करण्यासाठी ए आयचा वापर वाढवत आहे. या बदलामुळं पारंपरिक कौशल्यांवर अवलंबून असलेल्या कर्मचाऱ्यांना मोठी भीती वाटते. आज केवळ कोडिंग किंवा बेसिक आयटी सेवा पुरवणं पुरेसं नाही. कंपन्यांना अशा कर्मचाऱ्यांची गरज आहे जे A I, data science, cloud computing, cyber security आणि ब्लॉकचेन यांच्यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानावर प्रभुत्व मिळवू शकते. यामुळं एकीकडं कुशल कर्मचाऱ्यांची मागणी वाढतेय, तर दुसरीकडं पारंपरिक कौशल्ये असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी संधी कमी होत आहे. टी सी एसचा हा निर्णय केवळ एका कंपनीपुरता मर्यादित नाही, तर तो भारतीय आयटी उद्योगासमोरील एक मोठा प्रश्न आहे. भारताला जागतिक आयटी उद्योगात आपलं स्थान टिकवून ठेवण्यासाठी केवळ मनुष्यबळावर अवलंबून न राहता तंत्रज्ञानाच्या प्रगतीबरोबरच पुढे जाणं आवश्यक आहे.
ए आयच्या उदयानंतर भारतीय I T क्षेत्राला आपल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर पुनर्प्रशिक्षण आणि कौशल्य विकास कार्यक्रम सुरू ठेवावे लागतील. या आव्हानाला तोंड देण्यासाठी सरकारनं आणि खाजगी कंपन्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. कर्मचाऱ्यांनी स्वतःहून नवीन कौशल्य शिकण्यासाठी पुढाकार घ्यावा. भविष्यातील नोकऱ्या ए आय आणि मानवी कौशल्यांच्या मिश्रणातून तयार होतील. त्यामुळं ए आयला शत्रू न मानता त्याला आपलं सहकारी मानून काम केल्यास या संकटावर मात करता येईल. भविष्यात ज्यांच्याकडे समस्या सोडवण्याची क्षमता, सर्जनशीलता आणि भावनिक बुद्धिमत्ता यांच्यासारखी मानवी कौशल्य असतील, तेच या नवीन युगात यशस्वी होऊ शकतील.